नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रक्षाबंधन आहे तर एक गोड रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे पेढा. खूप सोपी, पटकन होणारी, तसेच घरात असणाऱ्या साहित्यांमध्येच बनवणार आहे. गूळ कसा वितळून घ्यायचा, दूध आणि गूळ कसं मिक्स करायचं, तर त्यासाठी काही टिप्स सांगितल्या आहे, तर व्हिडिओ सविस्तर बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. दोन लिटर दूध घेतलं, दूध चांगलं तापवून घेतलं होतं, तरी परत एकदा आपण दूध गरम करायला ठेवू. दूध गरम झाल्यानंतर वरती यायला सुरुवात होते, तर त्यात लिंबाचा रस टाकून मिक्स करून घ्यायचं. लिंबाचा रस टाकल्यानंतर एक ते दीड मिनिटांनी दूध फाटायला सुरुवात होते. दूध आणि पाणी बाजूला झाल्यानंतर गॅस बंद करायचा. एक भांडं घेऊन त्यावर चाळण ठेवायची, एक कपडा टाकून ते गाळून घ्यायचं. जास्त वेळ ठेवायचं नाही गरम व्हायला, कारण लिंबू टाकलेलं असतं तर ते आंबट होतं, त्यामुळे ते लवकर काढून घ्यायचं. थोडंसं पिळून घ्यायचं आणि परत एकदा त्यावरती थंड पाणी टाकून आंबटपणा काढून टाकायचा. लिंबाऐवजी तुम्ही इथे व्हिनेगर पण वापरू शकता. जर व्हिनेगर नसलं तर लिंबू हे बेस्ट ऑप्शन आहे, तेच वापरायचं. पाणी टाकून झाल्यानंतर बांधून ठेवायचं. शक्य होईल तेवढं पिळून घ्यायचं आणि घट्टसर गाठण बांधून जड वजन ठेवायचं. खलबत्ता किंवा वरवंटा ठेवला तरी चालेल, किंवा जी घरात जड वस्तू असेल ती ठेवून द्यायची आणि म्हणजे त्याने पाणी पूर्णपणे निघून जातं. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पाणी निथरलं तर चेक करूया किती घट्टसर किंवा ओलसर आहे. थोडंसं ओलसर आहे तर पेढ्यासाठी आपल्याला असंच पाहिजे होतं. दोन लिटर दूध घेतलं तर अर्ध्या वाटीला थोडासा कमी गूळ घेतला. गूळ कोणताही घ्या, काळा घ्या किंवा चिकीचा घ्या. इथे मी रेग्युलर वापरातला गूळ घेतलाय. गूळ चांगला वितळून घ्यायचा. तुम्हाला जर पेढे अजून गोड हवे असतील तर त्यात तुम्ही अजून गूळ टाकू शकता. गूळ चांगला वितळल्यानंतर दूध म्हणजेच पनीर टाकून मिक्स करून घ्यायचं. शक्य होईल तेवढ्या उन्हतलीच्या साहाय्याने गठुळ्या फोडून घ्यायच्या. एक चमचा तूप टाकून मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा. उन्हतलीने सारखं मिक्स करत राहायचं, अजिबात डागून द्यायचं नाही. त्यात वेलची, जायफळ आणि सुंठपूड टाकून मिक्स करून घ्यायचं. मिक्स करता करता तुपात ते परतून होतं तर थोडासा रंग बदलतो की समजून जायचं व्यवस्थित परतून झालं. मिश्रण एका भांड्यात काढून स्मॅशर किंवा तांब्या असतो त्याने एकजीव करून घ्यायचं. गरम गरमच करून घ्यायचं म्हणजे ते पटकन होतं. थोडंसं एकजीव करून झाल्यानंतर दोन ते तीन चमचे दूध टाकून मिक्स करायचं आणि एकजीव करून घ्यायचं. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तसंच मिक्स करून मळून घ्यायचं. मिश्रणात दूध टाकल्यामुळे त्यातला दाणेदारपणा पूर्ण एकजीव होतो. मिश्रणामध्ये थोडंसं घट्टसरपणा वाटलास किंवा दाणेदारपणा वाटलास त्यात अजून थोडंसं दूध टाकून परत एकदा मळून घ्यायचं. मिश्रण मळून झालं तर हव्या त्या आकारामध्ये पेढे करून घ्यायचे. जेवढं मिश्रण मळायची मेहनत घेतली ना तेवढेच पेढे मऊसूत होते आणि तोंडात टाकताच पेढ्याचं पाणी होतं. अशाच सर्व मिश्रणाचे पेढे करून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे, तसेच ती पटकन होणारी आहे. ही सर्व रेसिपी करायला मला एक तास लागला. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रक्षाबंधनला पेढे बनवून आपल्या पाठीराख्याला घेऊन जा. तुम्हा बहीण भावाला रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.